प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील आदर्श कॉलेज ऑफ BSc nursing येथे मान्यताप्राप्त BSc nursing अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू. अद्ययावत लॅब, क्लिनिकल सरावासाठी 100 बेड्स आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी, सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: भवानीनगर, कुंडल रोड, VITA. संपर्क 9881928307, 8796820092. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. राज्य शासनाने वीज दर कमी होणार असल्याची घोषणा केली असली तरी प्रत्यक्षात जुलै 2025 महिन्याच्या बिलांमध्ये वाढच झाल्याचं वास्तव उघड झालंय. महाराष्ट्र वीज नियामक आयोगाने महावितरणच्या पंचवार्षिक दरवाढ याचिकेवर दिलेला जून 2025 अखेरचा दिलासादायक आदेश महावितरणच्या फेरविचार याचिकेनंतर 25 जून रोजी मागे घेत दरवाढ मंजूर केले. ही दरवाढ 1 जुलैपासून लागू झाले. तज्ज्ञांनी आधीच या आदेशामुळे दरवाढ होणार असल्याचा इशारा दिला होता. मात्र महावितरण व राज्य शासनाने वारंवार वीज दर कमी होत असल्याची जाहिरात करून ग्राहकांमध्ये संभ्रम निर्माण केला असल्याची माहिती महाराष्ट्र वीज ग्राहक संघटना मुंबईचे सदस्य किरण तारळेकर यांनी दिले. नुकतीच आलेली जुलैची बिले पाहता व्यापारी व औद्योगिक ग्राहकांना स्थिर आकार, ऊर्जा आकार व TOD आकारात लक्षणीय वाढ दिसून येत आहे. तसेच KVAH रीडिंगनुसार होणाऱ्या बिलांमुळे खराब पॉवर फॅक्टरचा अतिरिक्त भार ग्राहकांवर टाकण्यात आलाय. यंत्रमाग ग्राहकांना प्रति युनिट 52 पैसे तर 20 किलो वॅट व त्यावरील जोडभार असलेल्या औद्योगिक ग्राहकांना पुढील 5 वर्षात 86 पैशांपासून 73 पैसे युनिटला मागणी शुल्कात 12 ते 92 रुपये प्रतिमहिना वाढ लागू झाले. उच्चदाब ग्राहकांना ऊर्जा आकारात 46 ते 9 पैसे युनिट वाढ तर मागणी आकारात 51 ते 251 रुपयांपर्यंत वाढ करण्यात आली. दरवाढीचा परिणाम तात्काळ जाणवू नये यासाठी महावितरणने इंधन अधिभार वर्गवारीनुसार कमी उणे दाखवलाय, जो पूर्वी कधीच उणे झाला नव्हता. या पार्श्वभूमीवर उद्योग क्षेत्रातून भविष्यातील अनिश्चिततेबाबत तीव्र चिंता व्यक्त होत असून इंधन अधिभार पुढे कायम उणे राहिला तरच ग्राहकांना खऱ्या अर्थाने दिलासा मिळणार आहे, अन्यथा हीच दरवाढ पुन्हा ग्राहकांवर लादली जाण्याची भीती आहे, असे मत महाराष्ट्र वीज ग्राहक संघटना मुंबईचे सदस्य किरण तारळेकर यांनी व्यक्त केले. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.